आज आपण गटामधून भाजपमध्ये पक्ष प्रवेश केला काय सांगाल खासदार ओमराजे निंबळकर यांच्या तासाला कंटाळून माझी इच्छा नसताना सुद्धा काळजावरती दगड ठेवून मी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा जा निर्णय घेतलेला आहे व तुळजापूर तालुक्याचे आमदार माननीय श्री राजा दादा यांच्या मार्गदर्शनाखाली मला काम करण्याची तुम्ही संधी भेटावी असिमित्ना प्रवेश करून मी केली काय झालं होतं खासदार डावलाचं चार सावंत बस आपण करायचा कमीपणा द्यायचा आपण बोलल्यास बोलायचं नाही कुठकं काहीतरी बोलायचं आपण बोलल्यास ऐकून नाही करायचं आपण बोलताना फोन मध्ये तोंड घालून बसायचं ते किती दिवसापासून चालू होत हे जवळपास खासदार जसं झाले तेव्हापासून हीच गोष्ट चालू होती खासदार झाल्यापासून ओमराजे बदलले खासदार झाल्यानंतर बदलले आधी प्रत्येकाला फोन करायचे आधी उमराचे स्वतः फोन उचलायचे आता त्यांची पीए फोन उचलतात आणि आता पण पीए पण आता फोन नाही कंडिशन उचलण्यांडिशन काय झाले खासदारांना नेमकं आता काय सत्तेचा असेल त्यांना आता